काय आहे ग?
पावसामध्ये खायला एकदम मजा वाटते.
चला बसा. हां हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता संडे आणि म्हटलं चला संडेला आज आपण मार्केटला जाऊन येऊ. खूप दिवस झाले मार्केटला पण गेली नव्हती, भाज्या वगैरे पण संपलेल्या होत्या. म्हटलं भाज्या वगैरे पण आणू, कारण की सुट्टीच्या दिवशी सगळे काही कामं आठवतात आणि ते पूर्ण पण होतात. इतर दिवशी ना टाईमच भेटत नाही. प्रांजलचं स्कूल, प्रांजलचं ट्युशन, प्रांजलला परत अभ्यास वगैरे मी घरी पण घेते, त्याच्यानंतर घरातली कामं, शूटिंग, एडिटिंग याच्यामध्ये सगळा दिवस बिझी असतो. त्यामुळे म्हटलं आज संडे आहे, चला तर बाहेर पण जाऊया, नाहीतर माझं शक्यतो जास्त बाहेर जाणं होत नाही, सुट्टीच्या दिवशीच काहीतरी कामं होतात. त्याच्यानंतर आहे ना मी मार्केटला गेलो. मार्केटला आहे ना प्रांजलच्या पप्पांना टिफिन द्यायचं होतं. आज सकाळी मी काय टिफिन त्यांना दिलं नव्हतं, तर त्यांना म्हटलं आज मी मार्केटला येणार आहे तर तुमच्यासाठी मी टिफिन तेव्हाच घेऊन येते. मग मी दुपारी एक दीड वाजता निघाली होती घरून. मग टिफिन वगैरे शॉपमध्ये दिला, उबेर बुक करून मग गेलो आम्ही, मग टिफिन शॉपमध्ये दिला. त्याच्यानंतर मग मी निघाली होती मार्केटला. मार्केटमधून बाहेर निघाली, मग भाजी मंडईकडे गेले, भाजी वगैरे घ्यावं म्हटलं, मग भाजी वगैरे घेतली. परत शॉपवरती आले आणि एवढा पाऊस चालू झाला होता ना, आणि मार्केटमध्ये ना तर सध्या ज्वेलरी वगैरे नाही का, आता नवरात्री जवळ आली ना, एवढं ज ज्वेलरी वगैरे आलेत ना, त्या नसतात का एकदम ब्लॅक कलरचे डि डिझाईनचे असतात बांगड्या वगैरे नाही का, गरबा वगैरे खेळतात त्या त्याच्यासाठी. तर तिथं गेलो, ते घेतलं. मग पाऊस आला थोडासा, मग पाऊस उघडला. मग प्रांजलचे पप्पा म्हटले मी तुला ना घरी सोडतो. मग ते निघाले, आम्ही थोडंसं पुढं आलो. प्रांजल बोलली मला हे कॉर्न खायचे, मग तिच्यासाठी हे कॉर्न घेतले, गरम होतं. मग तिला बोललं तू एवढं खाणार आहे का? ती बोलली मी पूर्ण नाही खाणार. मग काय केलं त्या दादांना बोललं काय करा, एका ग्लासमध्ये ना दोन ठिकाणी करा, म्हणजे मी पण खाईल आणि प्रांजल पण खाईन. मग आम्ही दोघींनी फिफ्टी फिफ्टी केलं आणि एन्जॉय केला. प्रांजल तर एवढी खुश असते ना, बाहेर गेल्यावर तिला काही ना काय खायचं असतं, तर तिला हे आवडतं, त्यामुळे ना तिने तिला मी घेऊन दिलं होतं. बाकी चिप्स वगैरे असलं काय घेऊन नाही देत तिला. बाहेर गेलं ना पाणीपुरी पण खूप आवडते. तर मग आता आम्ही निघालो होतो घरी. प्रांजलचे पप्पा आम्हाला सोडवत आहे. म्हटलं चला, पाऊस पण येत होता, मध्ये मध्ये येत होता, जात होता, थांबत होता. मग म्हटलं चला, मला पण बरं नव्हतं पण आहे ना उद्या नवमी आहे, म्हटलं उद्या आहे ना सगळ्या भाज्या लागतील त्याच्यासाठी मग गेली. त्याच्यानंतर मग हा मी आहे ना एक कॉट सेट पण आणला आहे माझ्यासाठी आणि डेली यूजसाठी ना थोडीशी शॉपिंग अजून करायची आहे, कारण की डेली यूजला थोडेसे कपडे आता कमी झालेत, खूप दिवस झाले शॉपिंगच नाही केले. म्हटलं चला आता हा हा पहिल्यांदाच मी कॉर्ड सेट घेऊन बघितला आहे, मला व्यवस्थित येतो का, फिटिंग वगैरे बसतो का, त्यामुळे ना मग मी घेतलेला आहे.
तर मला चांगलं बसलं आहे. अजून असं वाटतं आहे की अजून एक दोन असं घ्यावं कॉर्डसेट, चांगले वाटतात डेली यूजसाठी. तर मग आता परत जाऊ शॉपिंगला एखाद्या दिवशी. तर त्याच्यानंतर मग मी आता तुम्हाला दाखवते मी भाजी काय काय आणली. तर दोन किलो टोमॅटो आणले, पन्नास रुपयाचे दोन किलो टोमॅटो. परत चाळीस रुपयाचा हा लाल भोपळा आणलेला आहे, बटाटे आणलेले आहे आणि एकशे ऐंशी रुपयाचा अर्धा किलो खोबरं आणलेलं आहे. परत गवारीच्या शेंगा, कोथिंबीर पण आणलेली आहे. चांगलं होतं, फ्रेश होतं भाजीपाला, कारण की आता पितृपक्ष चालू आहे ना, थोडासा भाजीपाला पण महाग आहे मार्केटला. पण होतं आहे पंधरा वीस दिवस, पंधरा सोळा दिवस असतात ना पितृपक्षातले, याच्यामध्ये भाजीपाला थोडासा महागच भेटतो. मग बाकी सगळं आणलं, आळूची पानं आणले, भेंडी आणली, परत गवारीच्या शेंगा, डांगर, टोमॅटो, मेथीची भाजी पण आणलेली. तर माळव सध्या थोडंसं महाग आहे. त्याच्यानंतर ना कढीपत्ता पण लागतो आमच्या इथे डाळ भात असं तडक्या वगैरेसाठी ना कढीपत्ता लागतो. पंधरा दिवस जातो मग दहा रुपयाचा आणला तर. त्याच्यानंतर वांगे पण आणले आणि बटाटे पण आणले, असला काही भाजीपाला आणला. आता झाली आहे संध्याकाळ आणि सकाळी ना हिरव्या मुगाची भाजी बनवली होती, तर ती थोडीशी उरलेली होती, मग त्याच्यासोबत थोडासा भात लावती आता. आणि इथं आहे ना कारले आणलेले होते ना, कारले म्हणजे पहिलेच आणले होते, त्यामुळे भाजीतून यावेळेस भाजी मार्केटमधून मी कारले आणले नाही. याच्यातलेच दोन कारले ना साईडला काढून ठेवलेले आहे पितृ ते नवमीसाठी. तर आता आहे ना कारल्याच्या इथं भिंगऱ्या म्हणू शकतो आपण, नाहीतर मग तुम्ही काय म्हणता त्याला माहीत नाही, आम्ही तर कारल्याच्या भिंगऱ्या म्हणतो. तर त्या आहे ना मस्त फ्राय करून घेते तेलामध्ये, एकदम बारीक कट करून घेतल्या आणि दहा मिनटं आहे ना मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवलं, म्हणजे ना कारलं कडू लागत नाही. आणि दहा मिनटं झाल्यानंतर कोरडं करून घेतलं आणि असं तेलामध्ये फ्राय करायचं, एकदम कुरकुरीत होऊन द्यायचं. एवढी भारी टेस्ट येते ना याला, डाळी एवढी सुंदर आणि छान टेस्ट येते ना. तर जे ज्यांना कोणा का कोणाला कारलं आवडत नाही ना, त्यांना असलं कारलं तुम्ही करून खाऊन घालू शकता. अजिबात कडू लागत नाही, फक्त मिठात आणि हळदीच्या पाण्यामध्ये दहा मिनटं ठेवायचं. खूप छान कुरकुरीत होतात. मला असले कुरकुरीत कारलं खूप आवडतं आणि डाळ भातासोबत तर एकच नंबर लागतं. तर चला आता मी ना याला आहे ना त्याचं म्हणजे नाही का खालची बाजू पूर्ण भा म्हणजे तळलेली फ्राय झालेली आहे, तर आता ती पलटी करून घ्यायची. दुसरी बाजू पण तशीच एकदम गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतल्यासारखं करायचं. आणि मग असंच थोडं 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 सगळ्या कारल्याच्या ज्या असल्या ना भिंगऱ्या त्या तळून घ्यायच्या, छान होतं एकदम मस्त. आणि हा तवा आहे ना माझा जुना आहे, नाहीतर तुम्ही म्हणशाल एवढा काळा तवा केला आहे. हा तवा माझा जुना आहे, खूप दिवसाचा जुना आहे, त्याच्यामुळे ना याला मी काळाच केलं आहे, कारण की याच्यामध्ये काही पटकन भाजतं वगैरे.
तर बघा सगळ्या ना कारल्याच्या भिंगऱ्या ज्या आहे माझ्या चांगल्या फ्राय झालेल्या आहे मस्तपैकी ना आता काढून घेतलेल्या आहे सगळ्या. आता याला आहे ना मस्त आहे ना परत थोडंसं तेल उरलेलं आहे ना याच्यात, आता परत तव्यावर टाकून ठेवायच्या आणि मीठ टाकून परतून घ्यायचं आणि त्याला तव्यावरच राहून द्यायचं. म्हणजे गरम तव्यावरती ना आपण जेवायला अजून उशीर आहे ना त्यामुळे ना असंच ठेवणार आहे. आणि मग गरम तव्यावरती त्या कुरकुरीत राहतील, गरमच राहतील, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. मिरची वगैरे नाही घालणार आहे, मिठातल्याच करणार आहे. तर टेस्ट पण खूप छान होते, तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्ही जर कधी खाल्लं नसेल असेल तर अशा कारल्याच्या भिंगऱ्या नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. त्याच्यानंतर आहे ना मी शेंगदाण्याची आणि लसणाची चटणी पण केली आहे. आणि बघा हे ना सकाळी बनवली होती थोडीशी भाजी आणि ना मी आहे ना खाल्लीच नाही, म्हणजे जेवणच नव्हतं केलं, मला सर्दीमुळं थोडं बरं वाटत नव्हतं ना, मग मला जेवणच म्हणजे असं करा वाटत नव्हतं, तर मग मी जेवली नाही. तर मग ती भाजी थोडी जास्तच उरली, म्हटलं चला संध्याकाळसाठी होऊन जाईल, मग ॲडजस्ट केलं सगळ्यांनी. तर मिरची पण बनवलेली होती सकाळी, ही वाली भरलेली ही पण होती, दोन मिरची होती, त्याच्यामुळे ना मग पातळ भाजी बनवली नाही. त्या भाजीसोबत भात बनवला. आणि शेंगदाण्याची चटणी ना सर्दीमुळे ना तोंडाला चव नाही आहे, त्याच्यामुळे मग शेंगदाण्याची चटणी बनवली. म्हटलं चला चटणी खाऊन बघू, थोडं बरं वाटेल. मग चटणी वगैरे बनवली, आम्ही सगळे जेवायला बसलो. प्रांजलची लय हुडहुड असते मध्ये मध्येच, पप्पांना वाढून देते, मला वाढून देते, दादांना वाढून देत होती, सगळ्यांना बोलत होती आज माझ्या हाताचं वाढून घ्यायचं आहे. मी व्हॉइस ओव्हर करते आहे कारण की ना टी व्हीचा आवाज खूप मोठा होता आणि न्यूज चालू होत्या, मग ते बाहेरचा आवाज कॉपीराईट बसतं ना, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करता करावं लागतो आहे, नाहीतर इथं खूप आमची हसी मजाक चालू होती. प्रांजल आहे ना खूप मध्ये मध्ये करत होती, दादा येऊन मध्ये मध्ये बोलायचे, हसायचे ना, तर ते पण रेकॉर्डिंग झालं होतं. पण आहे ना ते टी व्हीचा आवाजामुळे आहे ना परत मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तर आता आहे ना ती प्रांजलला आहे ना प्रांजल पप्पांना वाढून देते, बोलती तुम्ही शांत बसायचं, मी तुम्हाला आहे ना जेवण वाढवणार आहे. पहिले दादांना नेऊन दिलं, त्याच्यानंतर आता बापांना देते. मी बोललं मला काही देऊ नको, मी वाढून घेते माझ्या हाताने. सगळं जेवण वगैरे झालं आणि प्रांजलचे पप्पा बोलताय की आता किचनचं कलरिंग वगैरे करायचं आहे. मी बोललं एक दोन दिवस थांबा, मंगळवारच्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी करा. तर ते बोलले मग आज आहे ना हे इथं आहे ना एकदम नाही का कलर निघालेला होता, तर मग तिथं चालू होतं त्यांचं पुट्टी भरायचं काम. ही व्हाईट कलरची पुट्टी असते ना, तर ते भरायचं काम चालू होतं. तर त्यांनी ना डायरेक्ट एकदम फरशीवरच ही पुट्टी मळायला चालू केलं आणि थोडं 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 करून आहे ना लावत होते. पहिले काल पण लावली होती थोडीशी आणि थोडीशी राहिली होती लावायची. तर ते बोलले मी आज आहे ना हे लावून घेतो, म्हणजे याला ना एक दिवस चांगलं सुकलं ना तर कलर त्याच्यावरती चांगला बसेल. आणि या भिंतीला आहे ना कलर पण वेगळा होता, त्याच्यामुळे ना वरती वरती जे कलर होता ना तर तो चांगला कलर आहे. मग काय केलं त्याने, एक लिटरचा आहे ना सेम कलर आणला, तसा थोडासा आहे डिफरंट पण थोडासा सेम सेमच आहे. तर मग तो कलर आणला आहे, आता तो कलर लावायचा आहे. त्याच्या अगोदर हे सगळं पुठ्ठी वगैरे भरून घ्यायचं आहे, मग त्याने थोडंसं लुक वगैरे येईल. आणि ही एकच आमची भिंत आहे की तिला वेगळा कलर आहे, परत आम्ही त्या भिंतीला वेगळाच कलर देतो आहे, कारण की तो ऑइल पेंट आहे आणि आम्ही जो मारला ते ऑइल बॉन्ड होता, त्याच्यामुळे ना मग म्हटलं ठीक आहे, एवढं सगळं कलर काढायचं, मग त्याच्यात परत पुठ्ठी वगैरे भरायचं, त्यापेक्षा म्हटलं जेवढं थोडंसं होतं खालच्या साईडनी ना तेवढंच त्यांनी काढून घेतलं आणि म्हटलं त्याला पुठ्ठी भरू आणि मग याला कलर देऊ. आणि म्हटलं मग किचनचं पण आहे ना आता ट्यूजडेला आहे ना, म्हणजे मंगळवारी ना पूर्ण कलरिंगचं काम पूर्ण होऊन जाईल. आणि मग दोन दिवस आहे ना भांडे वगैरे घासून घेईल, मग माझं किचन सगळं क्लीन होऊन जाईल आणि मग नवरात्रीसाठी माझं मी तयार राहीन. म्हणजे नाही का नऊ दिवस परत घरातले क्लिनिंग वगैरे पण नाही करायची आणि नऊ दिवसाचं नवरात्र पण असणार, त्यामुळे परत काही झंझट करायचंच नाही, सामान वगैरे इकडं तिकडं हालचाल. तर एकदम प्रांजलच्या पप्पाने तिला चांगलं मळून मळून घेतलं आणि असं भिंतीला लावत होते. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा आणि लाईक पण करत जा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगत जा. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.